दत्त. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. विजय दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ विजय दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला विजय दादा. झाला का चहा पाणी विजय दादा? विजय दादा म्हणत आहे चहा झाला का साहेब? हो, चहा झाला आहे. तुमचा झाला का विजय दादा चहा? विजय दादा म्हणत आहे झाला आता चहा. हो का दादा? स्वयंभू गणेश मंदिराचं दर्शन घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया. चला, आज आपल्याला वेळ झालेला आहे. आज थोडा थोडाच वेळ आपण मंदिरामध्ये थांबणार आहोत. तर जाणार आहोत आपण आता बाळूमामाच्या मंदिरामध्ये. बाळूमामाच्या नावानं चांग बल, बाळूमामाच्या नावानं चांग बल.
बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. शुभ सायंकाळ सर्वांना. विजय दादा म्हणत आहेत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला विजय दादा, आता आपण बाहेर पडूया, आपल्याला वेळ झालेला आहे, ड्युटीवरती जायचं आहे. बोला बोला सर्वांनी बाळूमामाच्या नावानं चांग भले. तात्या दादा दर्शन घ्या बाळूमामांचं. तात्या दादा जय शिवराय जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामांचं दर्शन घ्या तात्या दादा, आपण बाहेर पडत आहोत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. खूप खूप धन्यवाद तात्या दादा. चला दादा, आपल्याला ड्युटीवरती जायचं आहे. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. शुभ सकाळ दादा, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. तात्या दादा चहा झाला का? तात्या दादा चहा झाला का? शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय जय महाराष्ट्र. गणेश दर्शन पण घ्या तात्या दादा, गणेश दर्शन. स्वयंभू गणेश मंदिर, स्वयंभू गणेश मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया.
तात्या दादा, पाऊस आहे का तुमच्याकडे? तात्या दादा, पाऊस आहे का? वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्न वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न सूर्यकोटी समप्रभ. गणपती बाप्पा लवकर यांची भेट आगमन देऊन आले. खूप धन्यवाद. तात्या दादा, चहा झाला का? तात्या दादा, चहा झाला का? तात्या दादा, चहा झाला का? शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तात्या दादा. मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, कसे आहात सर्वजण? बोला सर्वजण ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ.
सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. कसे आहात दादा मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.